पिवळ्या पानाचा रोग येतो, लाल कूज येते, मर येते, यांना हा मध्यम प्रतिकारक आहे. खोडकीड, शेंडेकीड, खवले कीड आहे, याला कमी प्रमाणात बळी पडतो. कांडे किडीचा मात्र जर व्यवस्थित याचं नियोजन केलं नाही तर कांडे किडीचा प्रॉब्लेम हा याला येऊ शकतो. कांडे किडीचा प्रॉब्लेम साधारणपणे डोळ्याच्या पुढेच ते कांडे कीड डंक करू शकते. आता तुम्हाला मी सांगितलं एक व्हरायटी तयार करण्यासाठी, ही व्हरायटी बघा, याचं क्रॉसिंग कधी केलं होतं? 2012ला क्रॉसिंग केलं होतं आणि तयार करता करता 2022 उजाडलं. म्हणजे एवढ्या टप्प्यातून एवढ्या ह्या परीक्षा झाल्या, त्या एवढ्या परीक्षा झाल्या दिल्यानंतर तो ऊस हा आपल्या पसंतीला पडतोय. तुम्ही म्हणताय हा ऊस चांगला नाही, अमका नाही, एवढ्या परीक्षा त्याला दिल्यानंतरही जर आपण म्हणत असाल हा याला नापासच करा, तर थोडंसं ट्रायल घेतल्याशिवाय आपल्या शेतावर त्याची लागवड करा, त्याचा खोडवा घ्या. आणि हे सगळं करत असताना ती जमीन सुपीक पाहिजे, सेंद्रिय खताने युक्त पाहिजे. एकराला साधारणपणे 15-20 टन शेणखत टाकलं पाहिजे. लागवडीच्या वेळेला 10-26-26च्या 3 बॅगा टाकल्या पाहिजेत, एखादी बॅग युरियाची टाकली पाहिजे. दुसऱ्या महिन्यामध्ये युरियाच्या 3 बॅगा टाकल्या पाहिजेत एकराला. चौथ्या महिन्यामध्ये एकराची 1 बॅग टाकली पाहिजे आणि मोठ्या बांधणीच्या वेळेला पुन्हा 3 बॅगा युरियाच्या आणि 3 बॅगा 10-26-26च्या पडल्या पाहिजेत. आता हे सगळं करत असताना एक सेंद्रिय खतं मी सांगितली तुम्हाला एवढी पडली पाहिजे. तुम्ही म्हणणार अरे आणणार कुठून, शेणखत तर फार महाग आहे. एक 3 रुपयाच्या पुढे शेणखताचा किलोचा भाव आहे आणि 20 टन जर सेंद्रिय खतं टाकायची म्हटली तर 60-75 हजाराची शेणखतच होतील. तर त्याच्यात सुद्धा पर्याय आहे आपल्याकडे. ऊसाचं पाचट आहे ते जाळू नका, त्याची कुट्टी करून जमिनीत गाडा. एकराला 4 टन पाचट जमिनीमध्ये आपल्याला गाडता येईल. तागाचं पीक घ्या, एकराला 10 ते 12 टन ताग घेता येईल. 10 4 14 झाले. कारखान्याची मळी घ्या, एकराला 4 टन मळी टाका, 14 4 18 झाले. एखादा टन गांडूळ खत टाका, कोंबडी खत टाका, काही पेंडी टाका अर्ध्या टनाच्या, 20 टनापर्यंत तुम्ही जाऊ शकताय. आणि अशी सेंद्रिय खतांनी युक्त आपली जमीन तयार करा. पैलवान चांगली कसरत तयार करण्यासाठी त्याला आता तुम्ही पाहिलं असेल की बदाम खातात, खुराक खातात आणि मग त्याला आखाड्यात उतरवतात. अशा रीतीने आपली जमीन जी आहे जर अशा प्रकारे सेंद्रिय खत.